गडहिंग्लज तालुक्यात स्वच्छता अभियानांतर्गत महाश्रमदान. स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत तावरेवाडी ग्रामपंचायतीमध्ये श्रमदान. गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांचे मार्गदर्शन.
गडहिंग्लज तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या अभियानांतर्गत महाश्रमदानाचं आयोजन आज पंचवीस सप्टेंबर रोजी करण्यात आलं. तावरेवाडी ग्रामपंचायतीत या मोहिमेचं आयोजन विशेष उत्साहात पार पडलं. यावेळी पंचायत समिती गडहिंग्लजचे गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, सहाय्यक गटविकास अधिकारी सुधाकर खोराटे, विस्तार अधिकारी उत्तम पाटील, कनिष्ठ सहाय्यक स्वप्नील निंबाळकर यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले. गटविकास अधिकारी नागटिळक यांनी श्रमदान मोहिमेचं महत्त्व, उद्देश आणि त्यामागील सामाजिक बांधिलकी याबाबत मार्गदर्शन केलं.
स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस नेहमीप्रमाणे दरवर्षी आपण सतरा सप्टेंबर ते महात्मा गांधीजींच्या जयंतीपर्यंत म्हणजे दोन ऑक्टोबरपर्यंत आपण स्वच्छता सेवा पंधरवडा साजरा करत असतो. त्या अनुषंगाने त्या पंधरा दिवस आपण सबंध ग्रामपंचायतीमध्ये गावांमध्ये स्वच्छतेचे आपण कार्यक्रम उपक्रम हाती घेत असतो. त्यानुसार यावर्षी देखील पंचायत समिती गडहिंग्लजच्या वतीनं आपल्या कर्मचाऱ्यांना एकत्र करून ठिकाणी आपण महाश्रमदान शिबिर आयोजित करून गावाच्या स्वच्छतेचा उपक्रम हाती घेतलेला आहे. सकाळी नऊ वाजता मी सर्व कर्मचाऱ्यांना बोलवलं होतं. नऊ सव्वा नऊ वाजता आपले ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व सदस्य, आपले ग्रामपंचायत अधिकारी आणि उपस्थित ग्रामस्थ, त्यासोबतच आपला पंचायत समितीचा स्टाफ, सर्व विभाग प्रमुख यांना घेऊन आपण तावरेवाडी तालुका गडहिंग्लज येथे आपण आज महाश्रमदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर मला असं सांगायचे की फक्त या पंधरा दिवसापुरताच ॲक्टिव्हिटी मर्यादित न राहता वर्षभर स्वच्छतेचे आपण म्हणजे ती सवय आपण अंगीकारावी आणि या अनुषंगानं सर्व पंचायत समितीच्या स्टाफला विभाग प्रमुखांना एकत्र घेऊन ते मेसेज लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचावा यासाठी आपण तावरेवाडी इथं महाश्रमदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज आपण स्वच्छतेचे वेगवेगळे उपक्रम हाती घेत आहोत आणि हा सर्व हा उपक्रम संपूर्ण गडहिंग्लज तालुक्यामध्ये सध्या सुरू आहे.
त्यानंतर सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेतली आणि प्रत्यक्ष श्रमदानाला सुरुवात केली. या उपक्रमात ग्रामपंचायत परिसर, शाळा, अंगणवाडी, पाण्याची टाकी परिसर आदी ठिकाणी ग्रामस्थ, अधिकारी आणि कर्मचारी यांनी मिळून स्वच्छता केली. हा उपक्रम सातत्यपूर्ण आणि प्रभावीपणे राबवण्याचा संकल्प सरपंच पूजा वळतकर यांनी व्यक्त केला. श्रमदानानंतर ग्रामपंचायत अधिकारी मुरलीधर कुंभार यांनी सर्व अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या अभियानाचं नियोजन पंचायत समिती गडहिंग्लजच्या पाणी आणि स्वच्छता विभागानं केलं होतं. या श्रमदान मोहिमेमुळे ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण झाली असून गाव सुशोभीकरणाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.